नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. माणूस आहे की राक्षस? जिवंत ऑक्टोपसला चावून चावून चटकारे घेत खाल्लं. व्हिडिओ पाहून तुम्हीही तोंडात बोट घालाल. सोशल मीडियावर रोज लाखो व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी मजेशीर, कधी चित्रविचित्र व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात. तसंच यामध्ये केवळ भारतातीलच नव्हे तर तुम्हाला परदेशातील अनेक गोष्टींची माहिती या सोशल मीडियामुळे मिळते. तुम्हाला माहीतच असेल, जपान, दक्षिण कोरिया, इटली, स्पेन यासारख्या देशांमध्ये लोक अंडी, चिकन, मासे, मटण याशिवाय समुद्रातील इतर जीवांनाही खातात. अगदी झुरळ, पाली, छोटे किडे खाताना देखील तुम्हाला दिसतात. सहसा तुम्ही या लोकांना हे सर्व शिजवून खाताना पाहिलं असेल. हे पाहून अनेकदा आपल्याला उलटीसारखं होते. आपल्या देशातही लोक अंडी, मासे, मटण, चिकन खातात, परंतु जपान, दक्षिण कोरिया हे देश जरा जास्तच धाडसी आहेत. समुद्रातील भयानक जीवांना खातानाही त्यांना कोणतीही भीती वाटत नाही. अगदी आरामात खात असतात हे सर्व प्राणी या देशातील लोक, ज्याची आपण कल्पना देखील केली नसेल. सध्या सोशल मीडियावर एक वेगळाच व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये तुम्ही आता स्क्रीनवर देखील पाहत असाल, एक व्यक्ती जिवंत ऑक्टोपसला खाताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता समोर स्क्रीनवरती पाहू शकता, एका व्यक्तीने हातामध्ये एक शंख धरला आहे, त्याच्यामध्ये तो पाणी टाकताना दिसत आहे. यावेळी पाणी टाकत असताना एक बेबी ऑक्टोपस बाहेर येतो. ऑक्टोपस डोके बाहेर काढताच व्यक्ती त्याला थेट तोंडात टाकतो आणि चावून चावून खाऊन टाकतो. यावेळी ऑक्टोपस त्याच्या तोंडातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना तुम्ही आता समोर देखील पाहू शकता. हा व्हिडिओ पाहून अनेक जण हैराण झाले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसला आहे. अनेकांनी यावर संतापही व्यक्त केला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या व्यक्तीने हे धाडस केलं आहे की जे जीवावर देखील बेतू शकतं. हा व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियाच्या एक्स या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिलं आहे. अनेकांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. अनेकांनी म्हटलं आहे की प्लीज हा ए I video असावा, असे कोणी जिवंत प्राणी कसे खाऊ शकतं असं देखील नेटकरी म्हणतायत. तर काही लोकांनी हे काहीच नाही, यापेक्षाही भयानक प्राणी या देशातील लोक खातात असं म्हटलंय.
तर काहींनी जपानी लोक मानव आणि राक्षस आहेत, राक्षस असे म्हटले जातं असं म्हणावं लागेल असं देखील काही लोक म्हणतायत. सध्या व्हिडिओ पाहून लोकांच्या अंगावर काटा आलेला आहे. तुमच्याही अंगावर हा व्हिडिओ बघितल्यानंतर काटा आला का? तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.